बातम्या विस्तारानं पाहूयात. पावसाळी अधिवेशनाचा आजचा दुसरा दिवस आहे. आज सभागृहाचं कामकाज खऱ्या अर्थानं सुरू होईल. सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी विरोधक पायऱ्यांवर आंदोलन करत सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. तसंच ज्या जिल्ह्यांमधून शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे त्या जिल्ह्यांमध्ये आज या महामार्गाविरोधात शेतकऱ्यांकडून तीव्र आंदोलन सुद्धा केलं जाईल. अधिवेशनाच्या तोंडावरच बीडमध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यानंतर आज बीड येथील विद्यार्थी लैंगिक अत्याचार प्रकरण सभागृहात आणि बाहेर सुद्धा तापण्याची शक्यता आहे. मुंब्रा येथे धावत्या लोकलमधून पडून प्रवाशांचा मृत्यू झाल्याचा मुद्दा आज जितेंद्र आव्हाड उपस्थित करतील. आमदार अजय चौधरी आणि भास्कर जाधव नागपूरमधील बोगस शिक्षक भरतीचा मुद्दा उपस्थित करणार आहेत. तसंच मावळमधील पूल दुर्घटनेचा मुद्दा सुद्धा विधानसभेमध्ये रोहित पवार आणि आमदार जितेंद्र आव्हाड हे मांडतील अशी माहिती मिळते. तर विरोधक हे दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. सध्या आपण रोहित पवार हे पाहतोय विधानभवन परिसरामध्ये पोहोचलेले असून विसरभोळा कारभार असा एक फलक त्यांच्या हातामध्ये आहे आणि एकंदरीतच जे विविध मुद्दे आहेत त्यांच्या विरोधात सरकारला हा घेरण्याचा प्रयत्न आहे. गजनी सरकार असं म्हणत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांचा सरकारला विसर पडलाय हेच दर्शवण्याचा हा प्रयत्न.
आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये असणाऱ्या तमाम जनतेला कृषी दिनानिमित्त मी शुभेच्छा देतो. आज विधिमंडळामध्ये सरकारच्या माध्यमातून कृषी दिन साजरा केला जाणार आहे. एखादा इव्हेंट जर करायचा असेल तो काय पद्धतीने केला पाहिजे हे या सरकारकडनं कुठेतरी आपण शिकलं पाहिजे. आज कृषी दिनानिमित्त तुम्ही इव्हेंट करणार आहात, कार्यक्रम करणार आहात, पण हे जे गजनी सरकार आहे म्हणजे विसरभोळा कारभार, गजनी सरकार विसरभोळा कारभार अशी यांची परिस्थिती आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेल, इलेक्शनच्या काळामध्ये फार घसा कोरडा होऊस तर सरकारमध्ये असणाऱ्या सर्व नेत्यांनी जाहीर केलं होतं की आम्ही सात बारा कोरा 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 करू, पण ती फक्त घोषणाच राहिली, त्याच्यावर काय झालेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं नाही. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर भावांतर योजना आम्ही आणू असं सरकारने सांगितलं होतं, त्याबद्दल सुद्धा गजनीप्रमाणे ते विसरलेले आहेत. सात बारा कोरा कोरा कोरा. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर सन्मान निधी तीन हजार वाढ करू, म्हणजे मोदी साहेबांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर आत्ताचे मुख्यमंत्री जेव्हा बिहारला गेले होते, मुख्यमंत्री साहेबांसमोर त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये आम्ही मोठी वाढ ही तिथं सन्मान निधीमध्ये करणार आहोत. शेतकऱ्यांची कर्जमाफी पीक विमा, अतिवृष्टी भरपाई आता सुद्धा आपण जर बघितलं तर एक लाख ऐंशी हजार हेक्टर जमीन शेतकऱ्याची नुकसानग्रस्त झालेली आहे. पण तुम्ही मद-, निधी कसा देणार आहात, मदत कशी करणार आहात हे सुद्धा सरकारने अजूनपर्यंत सांगितलेलं नाही. काही दिवसांपूर्वी बच्चू कडूंनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आंदोलन केलं होतं. आंदोलन सोडताना सरकारने सांगितलं होतं पंधरा दिवसामध्ये आम्ही समिती फॉर्म करू. आज सोळावा दिवस आहे, पण जसं गजनी विसरतो तसं हे सरकार विसरून गेलं की आपल्याला समिती करायची होती शेतकऱ्याच्या हितासाठी. त्याच्याच बरोबर आत्ता जर आपण बघितलं तर चौदा लाख हेक्टरपैकी फक्त तेहतीस टक्के जमीन आज महाराष्ट्रामध्ये पेरणी खाली आलेली आहे. बाकी अजूनपर्यंत बऱ्याच ठिकाणी पेरणी झालेल्या नाही. ही माहिती तुमच्याकडनं आल्यानंतर तुम्ही त्या बाबतीत काय केलं आहे असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना पडतो. त्याच्याच बरोबर शेतकरी शेतकऱ्याला आम्ही पानंद रस्ते देऊ, त्याच्याच बरोबर मनरेगा कामांचा निधी हा रोखला आहे, त्याच्याच बरोबर शेतीला आम्ही दिवसा वीज देऊ, अशा बरेच काही घोषणा इलेक्शनच्या काळामध्ये या सरकारने केल्या होत्या. आणि गजनीप्रमाणे हा जो विसरभोळा आणि भोंगळा कारभार या सरकारचा, याच्यामध्ये शेतकऱ्याला हे सरकार विसरलेलं आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना सरकार विसरलेलं आहे, महिलांना विसरलेलं आहे, माता भगिनींना विसरलेलं आहे. त्यामुळे ह्या सरकारला काय पडलंय तर फक्त राजकारण करायचं पडलेलं आहे, शेतकऱ्यांचं हित कुठेही त्यांच्या मनामध्ये नाही, हे कुठेतरी आज सिद्ध होतं. त्यामुळे आज अधिवेशनामध्ये सुद्धा जेव्हा केव्हा आम्हाला संधी मिळेल तेव्हा आम्ही शेतकऱ्यांचे मुद्दे नक्कीच तिथं मांडण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. पण आज सरकारला विनंती करतो सर्व शेतकऱ्यांच्या वतीने, त्यांच्या परिवाराच्या वतीने, आज शेती दिन आहे, किसान दिन आहे, तर आजच्या दिवशी तुम्ही कृपा करून आमच्या शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी.
तर विधानभवन परिसरामधून अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी हे जोडले गेलेले आहेत. अक्षय, आपण पाहतोय रोहित पवार यांनी सुद्धा आपली आता भूमिका मांडलेली आहे. खऱ्या अर्थानं आज सभागृहाचं कामकाज सुरू होईल आणि विविध जे विरोधक आहेत, आमदार आहेत, त्यांच्याकडे खरं तर जबाबदारी देण्यात आलेली आहे असं एकंदरीत मविआमध्ये चित्र आहे. कोण कोणकोणते मुद्दे मांडणार आहे, एकंदरीत काय अजेंडा आहे आजचा विरोधकांचा?
ऋतुजा, एकूणच या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमदार आपापले जे आपल्या मतदारसंघाचे आणि लोकहिताचे प्रश्न आणि ज्या समस्या असतात त्या समस्यावरती लक्ष वेधण्याचा प्रयत्न सरकारचं या अधिवेशनामध्ये करत असतात. त्यामुळं आज आपण बघतोय की शक्तीपीठ महामार्गाला मोठा विरोध कोल्हापूर आणि सांगली परिसरातनं होतोय आणि या ठिकाणचे जे तालुके आहे या ठिकाणच्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून आणि त्या ठिकाणच्या जमीन ज्यांची या प्रकल्पाला जात आहेत अशा बाधितांच्या माध्यमातून आज मोर्चा काढण्यात येतोय. आझाद मैदानात हा मोर्चा असेल. एकीकडे अधिवेशन सुरू असताना आझाद मैदानात शक्तीपीठ महामार्गाविरोधात मोर्चा असेल, तर याच विषयावरनं महाविकास आघाडीतील आमदार, विरोधी पक्षातले आमदार हे विधिमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करतील. यासोबतच रेल्वेतून पडून जे अपघात होतात आणि यामध्ये होणाऱ्या मृत्यांची संख्या जास्त आहे, कारण आपण जर बघितलं तर दिवा परिसरामध्ये जो अपघात झाला होता, मोठ्या संख्येनं लोकांचा, प्रवाशांचा मृत्यू या अपघातामध्ये झाला होता. या विषयावर जितेंद्र आव्हाड त्यांची आक्रमक भूमिका आज विधिमंडळ अधिवेशनामध्ये मांडणार आहे. तर दुसरीकडे नागपूरला झालेल्या शिक्षक भरती घोटाळ्यासंदर्भात देखील आमदार अजय चौधरी प्रश्न उपस्थित करतील. एकूणच राज्यातील जे पूल आहेत, मग ते धरणावरचे असतील, बांधावरचे असतील, नदीवरती असेल, हे ज्या पुलांची अवस्था झालेली आहे, जे जीर्ण पूल झालेले आहेत, या पुलासंदर्भात देखील आणि त्यासोबतच मावळ येथील पूल दुर्घटनेच्या अनुषंगानं आज काही प्रश्न उपस्थित केले जातील. मात्र सगळ्यात महत्त्वाचं हिंदी भाषेचा विषय असेल, हिंदी भाषेचा निर्णय जरी मागे घेण्यात आला तरी या विषयावरनं सरकारला घेरण्याचा प्रयत्न असणार आहे. शक्तीपीठ महामार्ग असणार आहे. बीड येथे पुन्हा एकदा एक प्रकरण झालंय की कोचिंग क्लासेसमध्ये लैंगिक अत्याचाराचं, या सगळ्यावरनं विरोधक आता सरकारला घेरण्याचा प्रयत्न करता करणार आहे. अर्थातच अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात गेल्या काही दिवसांपूर्वी नुकसान झालं होतं. मान्सून काही दिवस आधीच आला होता आणि यामुळे मोठ्या संख्येनं पावसाचं नुकसान झालं होतं. यावरून देखील विरोधक हे सत्ताधाऱ्यांना घेरू शकतात. मात्र सत्ताधाऱ्यांसमोर या विरोधकांना तोंड देत हे अधिवेशन चालवण्याचं आणि जे काही लोकांच्या हिताचे विधेयक आहेत हे विधेयक पारित करण्याचं मोठं आव्हान असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं याच अधिवेशनामध्ये विशेष जनसुरक्षा विधेयक देखील मांडण्यात येणार आहे. या विधेयकाला मोठा विरोध होतोय, फक्त आमदारांचा नाही तर अनेक विरोधी पक्षाचाच नाही तर अनेक सामाजिक संस्था, अनेक साहित्यिकांचा देखील या जनसुरक्षा विधेयकाला विरोध होतोय. आणि या पार्श्वभूमीवर आज हे बघणं महत्त्वाचं असणार आहे की नेमकं विरोधक या मुद्द्यांवरनं काय भूमिका घेतात. विधिमंडळ अधिवेशनामध्ये जे प्रवेशाचे पास आहे, या प्रवेशाच्या पासवरनं जे राजमुद्रा आहे ती राजमुद्रा हटवून आता सेंगोल चा चिन्हाचा वापर करण्यात आला, यावरती देखील प्रश्न उपस्थित केला. अनेक अनुषंगाने विरोधक प्रश्न उपस्थित करतात, मात्र सरकार देखील त्यांचे प्रश्न आणि ज्या काही पद्धतीचा विरोध काही महत्त्वाच्या मुद्द्यांना विरोधक करतायत हे आणून पाडून अधिवेशनाचं कामकाज चालवण्याचा प्रयत्न केला जातोय.
हम्म
आणि सत्ताधारी आमदारांना तशा सूचना देखील देण्यात आलेल्या आहे की पूर्ण ताकदीनिशी विरोधकांचे मुद्दे आणून पाडा आणि अधिवेशन सुरळीत चालण्यास मदत करा म्हणून.
अगदी. आणि त्याचमुळे शेतकऱ्यांचे मुद्दे असतील, कर्जमाफीचा मुद्दा असेल आणि शक्तीपीठ महामार्ग असे अनेक विषय आहेत ज्यावरून विरोधक आज आक्रमक होतील हे मात्र निश्चित आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.